भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक सेवा बहुउद्देशीय संस्था संचलित ग्राहक रक्षक समितीच्या वतीने शुक्रवारी शासकीय विश्रामगृह सिंहगड नाशिक येथे विशेष सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. ग्राहक रक्षक समिती राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सौ आशाताई पाटील आणि प्राध्यापक दिलीप फडोळ यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर जानकी पराग नाईक यांनी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी आणि तृप्ती धवन यांची राष्ट्रीय सांस्कृतिक विभाग अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल विशेष सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. त्यांच्या कार्याचा गौरव करत उपस्थित मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात अनेक महत्त्वाच्या नियुक्त्या करण्यात आल्या. याप्रसंगी ग्राहक रक्षक समितीच्या राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर सौ आशाताई पाटील, प्राध्यापक दिलीप फडोळ, राष्ट्रीय उपाध्यक्ष योगेश मालुंजकर, राष्ट्रीय सचिव हर्षद गायधनी, राष्ट्रीय सहसंघटक बापू वाळुंज, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट धवल फडोळ, ॲडव्होकेट कोनिका टिळे पदाधिकाऱ्यांना ग्राहक कायद्यावर उत्तम मार्गदर्शन केले. यांनी ग्राहक शहराध्यक्ष प्राचीराव, नाशिक पश्चिम विधान उपाध्यक्ष दीप्ती मोरे, उत्तर महाराष्ट्राचे सुनीता गांगुर्डे, कांचनताई जाधव, जिल्हाध्यक्ष संजना गायकवाड, प्रदेश सचिव महाराष्ट्र यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात डॉक्टर जानकी पराग नाईक व तृप्ती धवन यांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. ग्राहक संरक्षण आणि सामाजिक कार्यासाठी या नियुक्त्या महत्त्वपूर्ण ठरतील असे विचार यावेळी मांडण्यात आले. नव्या नियुक्त्या महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे राष्ट्रीय अध्यक्षा डॉक्टर सौ आशाताई पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले. याशिवाय ग्राहक रक्षक समितीने समाजहिताच्या विविध प्रकल्पांसाठी आगामी योजना आखल्याचेही त्यांनी नमूद केले. पदग्रहण सोहळा शासकीय विश्रामगृह सिंहगड येथे दिमाखात पार पडला.
भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक रक्षक समितीच्या आज पदग्रहण सोहळा नाशिक येथे सिंहगड शासकीय विश्रामगृह येथे आयोजित केला होता. यामध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जानकीताई नाईक, त्याचबरोबर सांस्कृतिक विभाग तृप्ती धवन, ॲडव्होकेट धवल पडोळ, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुनीताताई गांगुर्डे, प्राचीताई मोरेताई अशा अनेक पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा संपन्न करण्यात आला. आणि प्रत्येकाने एवढीच हमी दिली की आम्ही पदग्रहण झाल्यानंतर जशी शपथ घेतली जाते तशी शपथ पदाधिकाऱ्यांनी घेतली की ग्राहकांच्यासाठी योग्य न्याय न्याय देण्यासाठी आमची संघटनाही असणार, त्याबरोबर आम्ही संघटनेत लोकांना न्याय देण्यासाठी जनजागृतीचे कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर काम करू. आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, शहरात, गावोगावी ही संघटना पोहोचवू. शुद्ध के लिए युद्ध, ग्राहक जागो ग्राहक ही संकल्पना जी संघटनाच्या ध्येय उद्दिष्टावर चालते आणि मी संपूर्ण नवनिर्मित पदाधिकाऱ्यांचे आणि नियुक्ती झालेले सर्व पद पदाधिकाऱ्यांचे स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने अभिनंदन करते आणि पुढच्या वाटचालीत शुभेच्छा देते. आम्ही आपल्या हक्काचे, अधिकाराचे संगोपन, संवर्धन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जागो ग्राहक जागो.
मी तृप्ती ढवण, नाशिकहून. आज भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक रक्षक सेवा समिती ह्या कार्यक्रमात आज माझं पदग्रहण सोहळा अतिशय दिमाखात संपन्न झाला. माझ्याकडे आलेली सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे राष्ट्रीय सांस्कृतिक विभाग अध्यक्ष म्हणून माझी आज नियुक्ती करण्यात आली. अतिशय आनंद वाटतो की डॉक्टर आशाताई पाटील, संस्थापिका अध्यक्षा, यांनी आज माझ्या माझ्यात असलेले कलागुण बघून माझ्यावर जी महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे सांस्कृतिक विभागाची, नक्कीच मी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेन आणि प्रत्येकाच्या सुप्त गुणांना वाव देण्याचा या प्लॅ माध्यमातून, या प्लॅटफॉर्मवरनं नक्कीच मी त्यांना प्रोत्साहित करून आपण सगळे त्यांना पुढे नेऊयात. Thank you so much doctor Ashatai Patil madam. पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण राष्ट्रीय टीमचे आणि स्पेशली मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. जागो ग्राहक जागो म्हणून आपण नक्कीच सगळ्यांना प्रत्येकाच्या लेवलवरती त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर जानकी पराग नाईक. आज या ठिकाणी भारत सरकार नोंदणीकृत ग्राहक रक्षक समितीमध्ये माझं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड झाली आणि आज ही जबाबदारी मी स्वीकारली आहे आणि संघटनेसाठी किंवा समितीसाठी जे काही मला करता येईल तेवढं मी करणार आहे हंड्रेड पर्सेंट. कुठेही संस्थेला गालबोट लागता कामा नये ह्याची मी दक्षता घेईल. मी स्पेशल thanks देते ज्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत डॉक्टर आशाताई पाटील, त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला पात्र समजलं आणि ही जबाबदारी माझ्यावर सोपवली, त्याच्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.